कोर्टामध्ये असं देखील युक्तिवाद SITने दाखवलेला आहे की हा जो हत्याकांड झालेला आहे हा कट रचून हत्याकांड केलेला आहे.
हो, कटच रचलाय यांनी, कट रचला. याला खंडणीचा पैशाचा लय जोर आहे, माज आहे, याला पैसा लय लागतो, त्याच्यामुळे यांनी खून करायला लावला खंडणीसाठी, पैशासाठी. म्हणून मुख्यमंत्री साहेबांना आमची विनंती आहे की ज्यांनी कट रचलाय संतोष भाईचा खून करण्याचा, कट रचणारा खून करणाऱ्यापेक्षा मोठा आहे, मुख्य आहे, खरा गुन्हेगार तो आहे. आणि खून झाल्याच्या नंतर यांनी कोणाकोणाला फोन केले, खून करणाराने, खंडणीतल्या आरोपींनी कोणाला फोन केले, सरकारमधल्या कोणत्या मंत्र्याला केले, यांना सुद्धा शोधा, यांना सगळ्यांना जेलमध्ये टाका. पुन्हा एकदा सांगतो, खंडणीतले आणि खुनातले एकच आरोपी, त्यांना 302 आणि मोका लावून यांच्या अंडर ट्रायल चालवा. आणि या आरोपींना साथ देणारे जेवढे आतापर्यंतचे हे सगळे जेलमध्ये टाका, यांच्यावर सुद्धा यांना सह आरोपी करा, यांचे सगळ्यांचे नार्को टेस्ट करा. आणि मी अजितदादांचं पहिल्यांदा नाव घेतोय, ह्यो ज्या अर्थी पाठ इकडं आलाय ह्यो धनंजय मुंडे, त्याचा अर्थ यांनी त्याची गुंडाची टोळी उठवली, त्याची जात याच्यात ओढायची गरज नाही, ओबीसी याच्यात ओढायची गरज नाही. याची एक टोळी क्रूर कामं करणारी, क्रूर कर्म करणारी काम, ही याची टोळी संपली पाहिजे. हे बघा फडणवीस साहेब, हे अत्यंत वाईट दिशेला जाऊ शकतं. आरोपींना साथ देतायत, सोडून द्या म्हणतायत म्हणून हे आंदोलन करतायत, हे वाईट दिशेने चाललेत. यांना जातीय तेढ निर्माण करायचा, जातीय दंगली घडायच्या त्या धनंजय मुंडेला, याला जातीयवाद करायची सवय आणि या जातीयवादाच्या ओबीसीचा पांघरून घेतो, जातीचा पांघरून घेतो आणि पाप करतो, पैसा कमवतो, खून करतो, दरोडे टाकतो आणि ह्या टोळ्या चालवतोय सगळ्या, धनंजय मुंडेच चालवतोय. त्याच्यामुळे ह्यो आता जातीय दंगली घडवणार, याला रोखा. पाठ येऊन यांनी परळीत बहुतेक हेच सांगितलंय, त्यामुळे हे लोक आंदोलन करायला लागले. याला Devendra Fadnavis साहेबांच्या सरकारला डाग लावायचा आणि जर गरीब